आज आहे ना आपण बटाटा पराठा म्हणजे आलू पराठा बनवणार आहेत आपण. त्याच्यासाठी आहे ना मी बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. अर्धा किलो बटाटे असतात, मी उकडत घातलेले आहेत. मी नाही का उकडत घातलेले नाही दाखवलेले बटाटे, पण मी बटाटे उकडत घातलेले आहेत. आणि त्याच्यासाठी बटाट्यासाठी आहे ना साहित्य लसूण, अद्रक घेतलेलं आहे थोडासा, हिरवी मिरची, मी हिरवी मिरची नाही टाकणार आहे याच्यात, आणि कोथिंबीर आणि अजून साहित्य घेणार आहे, पण बटाटा नंतर उकडल्यानंतर मी घेईन अजून. मग बटाट्याचे उकडूस तर आहे ना आपण पीठ मळून घेऊयात. चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात पिठात, मळून घेऊयात आता पीठ. आता ना आपण थोडंसं वरून तेल टाकून घेऊया. म्हणजे तेल टाकून घेतलं ना मऊपणा येतो मग पिठाला मस्त. म्हणून मळून झालं की वरनं तेल लावून थोडंसं असं एकजीव करून घ्यायचं. मळताना नव्हतं तेल टाकलं मी, नंतर टाकलं. हे पीठ मळून तयार आहे आपलं. तर हे ठेवूयात आपण बाकीचं नाही काही करूस तर बटाटा हे सोलूस तर ठेवून देऊयात हे मुरायला. सालं काढताना ना पाणी टाकून नाही कधी सालं काढायची, अशी सालं काढायची म्हणजे म्हणजे पाणी सुटत नाही त्याला. खूप गरम आहेत ना. आणि सगळे बटाट्याची सालं काढून घेऊयात. आपले ना बटाटे सोलून झालेत आता. हे ना आपण मॅशरने बारीक करून घेऊ. बटाटे तर पराठे फुटतात मग, असं बारीक करून घेऊयात आपण हे. हाताने बारीक केले ना तर असे राहतात बटाटे, मग ह्याने पराठे फुटतात मग. असे बारीक केले ना मॅशरने पूर्ण बारीक होऊन जातात. मस्त बारीक झाले आता हे. चार मिरच्या आपण बारीक करून घेऊयात. म्हणजे अख्ख्या अख्ख्या टाकलं तरी काय नाही, पण बारीक केलं की मस्त बारीक होतात नाही का अशा. हे थोडंसं अद्रक लसूण, अद्रक आणि मिरची टाकली ह्याच्यात, आणि थोडासा लसूण टाकूयात आपण ह्याच्यात.
थोडीशी कोथिंबीर बी टाकूयात आपण ह्याच्यात. मीठ टाकूया त्याच्यात. त्याच्यात कमी टाकू नंतर. आहे ना, आपण न पाणी टाकता बारीक करायचे, पाणी नाही टाकायचं, बिगर पाण्याचंच बारीक करून घ्यायचं. कोथिंबीर बारीक करून घेऊया. टाकून घेऊया ते. धना पावडर टाकून घेऊयात आपण एक चमचा याच्यात. थोडीशीच लाल मिरची पावडर टाकणार आहे. एक आपला छोटासा हळदीचा चमचा ना, तेवढाच भरून टाकणार आहेत, कारण आपण मिरची पण टाकलेली आहे ना, 2-4 मिरची पण टाकलेली आहे. हे ना असं अर्ध काचं बारीक करून, अर्ध काचं तरी बारीकच झाले, पूर्णपणे मस्त झाले हे. असंच वाटण करून घ्यायचं, हिरवी मिरची आणि अद्रक लसूण कोथिंबीर पण टाकली मी, कारण वाटल्यामुळं चव नाही का वाढेल त्याची म्हणून. कांदा पण बारीक करून टाकणार आहोत त्याच्यात. कांद्याने अजून चव वाढते नाही का. कांदा आहे ना बारीक कापायचा. बारीक कापून घ्यायचा, ती बारीक कापलं ना असा बारीक कापून घ्यायचा कांदा. हे ना आता थोडीशी हळद टाकून घेते, जास्त नाही टाकत, थोडीशी टाकते. थोडंसं ओवा, आका नाही टाकत, बारीक करून टाकते जरा थोडंसं नाही का. थोडंसं जिरं, हे दोन्ही आहे ना बारीक करते. हे आहे ना मिरची बरोबर पण बारीक करू शकत होतो आपण, पण मला असं वेगळं बारीक करून टाकायला आवडतं, कारण ह्याची चव जर थोडी वेगळी ह्याच्यात ही होते. जास्त नाही बारीक करायचं. हे नाही दोन्ही असं बारीक करून ह्याच्यात टाकून घेऊयात आपण. हे हाताने मिश्रण एकजीव करून घेऊयात आपण. असं एकजीव करून घ्यायचं सगळं. आता नंतर आहे ना ह्याच्यात मीठ टाकते चवीपुरतं, कारण मीठ वाटताना पण टाकलं होतं, मग थोडंसं टाकून घेते मी. चवीपुरतं आहे ना आपण मीठ टाकून घेऊया त्याच्यात. असं सगळं एकजीव करून घ्यायचं हे. असं करायचं. थोडं टाकून घ्यायचं ह्याच्यात.
ते पीठ नाही टाकल्यामुळं चिटकते मग मिक्सरच्या. पहिलं तेल टाकून घ्यायचं ह्याच्यात, म्हणजे ना चिटकायला नको ना. तर ह्या तव्यावर चिटकतच ते. पिठाच्या हाताने थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे चिटकत नाही, नाही का हाताला आपल्या. असं भरून घ्यायचं ह्याच्यात. तेल लावते नाही का, तूप जरी लावलं ना तरी ह्याला चालतं. मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आपण ना तो पराठा.
हे ना आपले बटाट्याचे पराठे तयार आहेत खाण्यासाठी. मस्त झाले ते. खूपच मस्त झालं.